जरांगेंचा मुख्यमंत्र्यांच्या ओएसडींवर गंभीर आरोप. दिल्लीत षडयंत्र रचलं जात आहे. 3 मंत्र्यांचा सहभाग. उपोषण मागे घ्यावं फडणवीसांचं आवाहन. राजकीय नेत्यांची जरांगेंच्या भेटीसाठी रीघ. लोकसभेचा निकाल अति आत्मविश्वास भाजप नेत्यांना वास्तवाची जाणीव करणारा. आरएसएसशी संबंधित नियतकालिकातून घरचा आहेर. आता भाजपची आरएसएसची गरज संपली आहे का? ठाकरेंचा निशाणा. सुनेत्रा पवारांची राज्यसभेवर वर्णी लागण्याची शक्यता. उद्या अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस. तर पार्थ पवार, समीर भुजबळांचं नावही चर्चेत. विधान परिषद निवडणुकीतला तिढा संपवण्याचा महाविकास आघाडीला यश. महायुतीचं गणित मात्र बिघडलं. 4 पैकी 2 मतदारसंघात महायुतीत बंडखोरी कायम. 3 आठवड्यात डोंबिवलीतल्या MIDCत अग्नितांडव. 4 कंपन्या पूर्णपणे जळून खाक. मालमत्तेचं मोठं नुकसान. महाराष्ट्रातील सरकारी शाळांमधील माध्यान्ह भोजनात 15 नवीन पदार्थ, तृणधान्य, कडधान्यासह गोड पदार्थांचा समावेश. चालू शैक्षणिक वर्षापासून नवा मेन्यू लागू होणार. कॉलेजमध्ये आता वर्षातून दोनदा प्रवेश घेता येणार. प्रवेश प्रक्रियेत बदल करण्यास UGCची परवानगी. विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाऊ नये म्हणून UGCचा निर्णय. कुवैतमध्ये निवासी इमारतीला भीषण आग. 40 जणांचा मृत्यू, मृतांमध्ये 30 भारतीय.